श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायणाची आज आपण फलश्रुती पाहणार आहोत. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा केलेले असेल तर त्याची फलश्रुती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुचरित्र या ग्रंथाला दत्त संप्रदायिकांनी वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथात 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आपल्याला आढळून येतात व त्याची विभागणी ज्ञानकांड, भक्तिकांड आणि कर्मकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. या ग्रंथाचे जर आपण पारायण केले तर आपल्यावर किती मोठे संकट आले तरीही आपण त्यातून बाहेर पडू शकतो. आपल्याला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्की मिळतो. या ग्रंथाच्या वाचनाने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. वास्तुदोष, पितृदोष यावर उपाय म्हणूनही गुरुचरित्र पारायणाचा चांगला प्रभाव पडतो. तसेच लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असलेल्या अडचणीवर गुरुचरित्र वाचनाने सकारात्मक अनुभव येतो. आपल्याला जीवनात सुख, शांती आणि समाधान लाभते. आपल्या कुटुंबातील गृहनक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र पारायण प्रभावी उपाय आहे. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत video आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.